चातुर्मासात ह्या गोष्टी टाळाव्यात. भारतातील काही ठिकाणी चातुर्मासला चौमास असेही म्हणतात. चातुर्मासात जगाचा पालनपोषण करणारे भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि संपूर्ण सृष्टी चालवण्याची जबाबदारी भगवान शिवाच्या हातात सोपवतात. चातुर्मासात शुभ कार्य वर्ज्य आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून चातुर्मास सुरू होतो. यंदाचा चातुर्मास 14 जुलैपासून सुरू होत आहे. ह्या काळात काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. श्रीहरी यामुळे प्रसन्न होऊन त्या व्यक्तीला सुख समृद्धी देतात. चला जाणून घेऊया चातुर्मासाचे नियम काय आहेत. चातुर्मासात काय टाळावे? चातुर्मासात दही, वांगी, सुपारी, पालेभाज्या, मसालेदार अन्न, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. चातुर्मासात सुपारीचा त्याग केल्याने सुख मिळते. दही सोडल्याने गोलोक मिळते. गूळ सोडल्याने गोडवा आणि मीठ सोडल्याने पुत्रप्राप्ती होते असे मानले जाते. चातुर्मासात हिरव्या पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यात दूध आणि कार्तिकमध्ये लसूण कांदा खाण्यास मनाई आहे. यासोबतच चातुर्मासात काळ्या आणि निळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. चातुर्मास नियम नंबर 1, आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत चालतो. ह्या 4 महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे, तसेच भगवान विष्णूची पूजा करावी. नंबर 2, चातुर्मासात सर्व नियमांचे पालन करावे. मनातील वाईट विचार आणि वाईट गोष्टीपासून अंतर ठेवावे. उपासनेवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. नंबर 3, चातुर्मास व्रत पूर्ण भक्तिभावाने व शिस्तीने पाळावे. या काळात तुम्ही तुमच्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, तसेच इतरांबद्दल वाईट बोलणे टाळावे. नंबर 4, चातुर्मासात दिवसातून एकदाच अन्न खावे. ह्या काळात जमिनीवर झोपावे. असे केल्याने पुण्य प्राप्त होते. चातुर्मासात उपवास, जप, तपश्चर्या, ध्यान, योगासने करावीत. नंबर 5, चातुर्मासात रोज संध्याकाळची आरती करावी. नवीन पवित्र धागा धारण केल्यानंतर 4 महिन्यात भगवान विष्णू, महादेव, माता लक्ष्मी, माता पार्वती, श्री गणेश, राधाकृष्ण आणि पितृदेव यांची पूजा करावी. नंबर 6, चातुर्मासात भगवान विष्णू झोपतात, त्यामुळे या काळात लग्न, गृह प्रवेश इत्यादी शुभ कार्य करू नयेत. असे केल्याने ह्या कामांमध्ये यश मिळत नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.